एप्रिल महिन्यामध्ये उन्हाचा तडाखा वाढत आहे. अनेक वन्यजीव पाण्याच्या शोधामध्ये असेल, भक्ष्याच्या शोधामध्ये असेल, बाहेर पडत आहेत, शेतामध्ये रानामध्ये फिरताना दिसत आहे. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये बिबट्या शेतामध्ये वावरताना फिरताना दिसत आहे. बिबट्या हा शेतामध्ये अशा प्रकारे वावरताना, पूर्ण वाढ झालेला बिबट्या वावरताना फिरताना दिसताना ही मात्र शेतकऱ्यांसाठी चिंतेची बाब आहे. आपण तो व्हिडिओ पहिल्यांदा पाहूया. आपण हा जो व्हिडिओ पाहिलेला आहे हा आंबेगाव तालुक्यातील मंचरजवळील लोंढेमाळा या ठिकाणचा आहे. या ठिकाणी हा व्हिडिओ करण्यात आला होता. शेतामध्ये शेतकरी हा ट्रॅक्टर घेऊन मशागत करत असताना हा व्हिडिओ करण्यात आला होता. ज्यांनी हा व्हिडिओ चित्रीकरण केला आहे ते आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अरुण लोंढे.
ज्या दिवशी हा बिबट्याचा तुम्ही व्हिडिओ शूट केला त्या दिवशी काय घडलं, काय सांगाल?
हं. तर सदर ठिकाणी आपण या शेतात उभे आहे. याच ठिकाणी काल बिबट्याचा व्हिडिओ मी शूट केला आहे. तर काय झालं, दुपारी दुपारी नाही म्हणजे सकाळच्याच सहा दहा सव्वा दहाच्या सुमारास आपलं शेतात ऊस तुटून गेल्यामुळं मशागतीचं काम चालू होतं रोटरण्याचं. तर हे रोटरण्याचं काम चालू असताना ट्रॅक्टरच्या आवाजाने आला आणि शेजारी ऊसतोड पण चालू होती. तर त्याच्या आवाजाने आणि या ऊसतोड मजुरांच्या आवाजामुळे बिबट्या हा पहिला त्या के ह्या केळीच्या बागेतून ह्या ऊसाकडे गेला.
म्हणजे या या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणाहून पहिल्यांदा बिबट्या आला आणि तो या ठिकाणाहून आपण केळीच्या बागा पाहू शकता, या ठिकाणाहून बिबट्या आला आणि अशा पद्धतीने ह्या इकडे हा ऊसामध्ये बिबट्या गेला होता.
तर
मग त्याच्यानंतर तुम्ही काय केलं?
त्याच्यानंतर काय झालं, ट्रॅक्टर खालच्या साईडला चालू होतं. जसं जसं ट्रॅक्टर वर येईल तसं जसं या वरच्या कडेला आल्यावरती बांधाच्या साईडला आल्यावरती तो इथं ऊसाच्या सरीच्या बगेला बसला होता.
हां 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 ठीक आहे. मग तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ चालू केला नव्हता?
तर तो तोपर्यंत व्हिडिओ चालू नव्हता केला.
हां
तर जसा मी मी ट्रॅक्टर माझा वरती आला तर तसं ते बिबट्या ट्रॅक्टरच्या आवाजाने ऊसाच्या बगेच्या सरीतून असा निघाला साईडने आणि डायरेक्ट असा चालत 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 पुन्हा ज्या आलेला मा केळीतून आला होता त्या मार्गाकडे प्रस्थान केलं त्याने. तर माझी एकच विनंती आहे यांना, वन खात्याला, की इथं एक शंभर मीटरवरती लोंढेमाळ्याची जिल्हा परिषदेची शाळा आहे. त्यात काल काय आलं, काल महावीर जयंतीची सुट्टी असल्यामुळे शाळेला मुले आलेली नव्हती, त्यामुळे मोठी दुर्घटना ट टळली. तर ह्या गोष्टीचा जरा विचार करून वन खात्याने इथे वारंवार बिबट्याचे वावर निदर्शनास येत आहे लोकांना, तर त्याची खबरदारी घ्यावी आणि कोणतीही एक अशी आपत्कालीन घटना घडायच्या अगोदर यांनी त्यांनी याची कार्यवाही करावी, अशी व्यवस्था करावी, अशी माझी यांना वन खात्याला विनंती आहे.
नक्कीच बिबट्याची समस्या ही चिंताजनक आहे. या ठिकाणी शेतकरी असेल, शेजारी शाळा आहे, शेतकरी या ठिकाणी पिकाला पाणी देण्याकरता येतात. मात्र जेव्हा आपण हा व्हिडिओमध्ये ज्यावेळेस बिबट्या पाहिला त्यावेळेस आपला बिबट्या मोठा एक पूर्ण क्षमतेने वाढ झालेला हा बिबट्या दिसत होता. काय सांगा, केवढा बिबट्या होता किंवा काय सांगा, आकारमान काय सांगा त्याचं?
बिबट्याची बिबट्याची कमीत कमी उंची माझ्या मते चार एक फूट उंचीचा असेल, पूर्ण वाढ झाले, कमरे एवढा, हो कमरे एवढा पूर्ण वाढ झालेला बिबट्या होता.
म्हणजे तुमच्या तुमच्या कम तुमच्या कमरे एवढा. हां हां
आणि दोन होते ते, पण एकंदरीत काय झालं, पहिला बिबट्या स्पीडने पळत गेला, त्याच्यामुळे त्याचं काही चित्रीकरण मला करता आलं नाही.
हां हां
पण दुसरा हा व्यवस्थित एकदम शांत गतीने संत गतीने चालला, मग त्याच्यामुळं मला त्याचं व्यवस्थितपणे चित्रीकरण करता आलं.
म्हणजेच पहिल्यांदा जो बिबट्या गेला त्यावेळेस तुमची शूटिंग चालू नव्हती.
हो, नाही त्यावेळेस शूटिंग चालू नव्हती, कारण त्याची गती जास्त होती, तो घाबरट होता थोडक्यात, त्याच्यामुळे तो स्पीडने पळून गेला.
हां हां
पण जो दुसरा होता हा पूर्ण वाढ झालेला बिबट्या होता आणि असे वारंवार निदर्शनास आलेले रात्रीच्या वेळेस नाही का इथल्या आजूबाजूच्या नागरिकांना.
हां म्हणजे दुसरा बिबट्या तुम्ही शूट केला, मात्र या ठिकाणी त्यावेळी दोन बिबटे होते.
हो, त्यावेळेस दोन बिबट्या होते इथं.
हां हां
आणि त्या मेन मुद्दा असा की तो सुरुवातीला वरती जाऊन परत खाली आला, म्हणजे तो बिबट्या एकदम निडर आहे, त्याला कोणाचीही भीती नाही.
बरोबर बरोबर.
तर त्याच्यामुळं या गोष्टींचा नागरिकांना काही त्रास होण्याच्या अगोदर याची वन खात्याने काहीतरी विल्हेवाट लावावी असा माझा वन विभागाला एक विनंती आहे.
एकंदरीत तो तुम्ही व्हिडिओ शूट करत असताना तुम्हाला भीती वाटली काय?
हां, नाही भीती वाटली म्हणजे आता भीती वाटण्याचं प्रमाण आता क स्वतःच आम्ही मानसिकता तयार करून घेतलेली आहे.
काय सांगा भीती का? हां
कारण बिबट्या इथून मागं दिवसा दिस रात्रीच्या दिसायचे, पण ते आता ते दिवसाही दिसायला लागलेत.
हां
पण भीती वाटण्याच्या पेक्षा पण एक मुद्दा असा आहे की त्यांनी लोकांना घाबरायच्या आधी, नागरिकांना घाबरायच्या आधी वन खात्याने त्याची आधीच विल्हेवाट लावून टाकावी, मी या मताचा आहे. कारण शाळा जवळ आहे, परत भविष्यात याचा काही लहान मुलांना काही धोका उद्भवू शकतो, तर त्याची आधीच खबरदारी घेऊन यांनी व्यवस्थित त्याचं हे केलं तर बरं होईल.
किती अंतरावरून चित्रीकरण केलं तुम्ही ते?
तरी एक माझ्या मते पण चाळीस एक फुटा पंचेचाळीस फुटावरून केलं असेल.
चाळीस पंचेचाळीस फुटावरून व्हिडिओ काढला.
हो हो, चाळीस पंचेचाळीस फुटावर.
असं भीती नाही वाटली काय अटॅक करीन किंवा काय करीन?
नाही भीती आता काय, ट्रॅक्टर चालू होता त्याच्यामुळं आवाजामुळं तर ते काय येणार नव्हतं. आणि यांनी ना वन खात्याने जर त्याची जर खबरदारी घेतली आधीच तर आमच्या मनातली भीतीची थोडीशी फार किती नाही म्हणलं तर राहतेच माणसाच्या मनात भीती नाही का, तर त्याचं हे होऊन जाईल.
नक्कीच हा जो लोंढेमळा आहे तो मंचर शहरापासून तर फक्त काही मीटर अंतरावरती आहे. आपण व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटतं की हे कुठंतरी ग्रामीण भागातला किंवा कुठंतरी खूप लांबचा असा ज्या ठिकाणी विरळ मनुष्य वस्ती असेल अशा ठिकाणचा व्हिडिओ असेल, मात्र तो एक मंचर शहरापासून काही अंतरावरचा हा व्हिडिओ आहे. तसं पाहायला गेलं तर मागील काही कालखंडामध्ये मंचर शहरामध्येही अनेक सी सी टी व्ही असेल, भरवस्तीमध्ये बिबट्या फिरतानाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळाले आहेत. या ठिकाणी बिबट्या फिरतोय. मोरडेवाडीसारख्या भागामध्ये बिबट्या जेरबंद करण्यात आला आहे. मंचर परिसरामध्ये असेल ह्या बिबट्याची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या ठिकाणी जे असणारे शहरालगत असणारी जी काही शेती आहे, ज्याच्यामध्ये शेतीमध्ये ऊस शेती असेल किंवा केळीसारखे पिकं असतील, ज्याच्यामध्ये परत जनावरांसाठी लागणारी मका असेल, हे उंच वाढणारे ही जी पिकं आहेत यामुळे बिबट्याला लपण्यासाठी मुबलक अशी जागा आहे किंवा एक सुरक्षेच्या दृष्टीने लपण्यासाठी जागा असल्याकारणाने या ठिकाणी बिबट्यांचा वावर या ठिकाणी वाढत आहे. त्यांचं त्यातल्या त्यात त्यांना या ऊसामध्ये असणारे ससे असतील, भेकरं असतील, या ठिकाणी जी मिळणारे खाद्य आहे त्यामुळे बिबट्याला या ठिकाणी पोषक वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे कुठंतरी यांच्या प्रजनन क्षमतेमध्येही वाढ झालेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणचे बिबट्यांची संख्या जी आहे ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आपल्यासोबत आणखीन एक या ठिकाणचे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया की काय परिस्थिती आहे या ठिकाणची, काय सांगा? नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
मी हा बाळासाहेब लोंढे, मंचर. इथं ऊसाच्या पलीकडेच आमची शेती आहे आणि तिथं आता मका वगैरे आहे. ते काल दिवसा ब भरत होतो पाणी, ते इथं अचानक जाताना पळताना पाहिलं, नंतर मी शाळेकडे पळत गेलो. मला खूप भीती वाटली. शा शेजारीच अम, शाळा आहे मराठी अंगणवाडीची मुलं वगैरे, परंतु काल ती सुट्टी असल्यामुळं अ, हे आले नाहीत, मुलं आली नाहीत, म्हणून ती दुर्घटना टळली.
बिबट्याची समस्या ही चिंताजनक आहे या ह्या भागामध्ये तरी. तसं पाहायला गेलं तर निवडणुका ज्यावेळेस जवळ येतात त्यावेळेस बिबट्याची समस्या ही नेत्यांकरता गंभीर होते आणि त्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली जाते. मात्र निवडणूक संपल्यानंतर हा मुद्दा कुठंतरी शिथिल होतो, याच्याकडे दुर्लक्ष होतं. मात्र निवडणुकीसाठी या मुद्द्याचा फक्त राजकारणासाठी वापर न करता लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी या नेत्यांनी किंवा त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी या नेत्यांनी प्रयत्न करावे अशी लोकांमध्ये भावना आहे. निवडणुकीच्या आधी अनेक नेते असतील उपोषणाला बसले, त्या बिबट्याच्या मुद्द्यावरती अक्षरशः आमदारही झाले, मात्र त्यानंतर हा मुद्दा कुठंतरी बाजूला पडलाय का असं आता लोक विचारतायत. आपल्यासोबत या ठिकाणी शेती असणारे अजून एक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कृष्णा मानाजे मोरडे, राहणार लोंढेमाळा. मी काल ठिका या ठिकाणी होतं पाणी भरत.
शेत कुठे आहे तुमचं?
माझं शेत एक इथे, हे शेत ऊसाच्या अलीकडच्या बाजूने आहे,
शा शाळू.
हां हां
ऊसाच्या पलीकडच्या बाजूने शाळाचं क्षेत्र आहे. माझं नेमकी ऊसाच्या केळीच्या समोर ऊस आहे, त्याच्यामुळं काही भीती वाटते. तिथे व बिबट्याचा जास्त वावर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे रात्रीची लाईट असल्यामुळे लोकांना पाणी भरायला लई टंचाई होत आहे. विद्युत खात्याने एक चोवीस तासच्या ऐवजी आठच तास द्यावा, त्यांना दिवसाची लाईट द्यावा. शेतकरी हा गरीब कुटुंबातला एक सदस्य आहे, त्यांना बिबट्याची भीती आहे, लाईटीची भीती आहे. तुम्ही त्यांची कुठंतरी समस्या आहे ती निवारण करण्यात यावी. आज मंत्री मंत्री मोठे मोठे झालेत, गरिबांना जी गरीबच ठेवलेले आहेत त्यांना कुठंतरी वरती आणावे. आज बिबट्याचा शोध लावला, नशीब काहीतरी दुर्घटना टळायच्या आत शेतकऱ्यांची कुठंतरी मानसिकता बिघडायच्या आत काहीतरी घडण्याच्या विरुद्ध बिबट्यांनी जो हल्ला केला नाही त्यावेळेस लोकांचं मानसिकता खच्चीकरण खराब होत चाललेलं आहे. कुठंतरी वन खात्यांना विनंती आहे आमची एक द जी दुर्घटना होण्याच्या आधी त्यांनी इथे पिंजरे लावावे, जे बिबट्यांची कुठंतरी बंदोबस्त करावा, लोकांची जी भयभीत झालेलं वातावरण जरा चांगल्या पद्धतीत आणावं, ही वन खात्याला विभाग जे विनंती आहे ती आमची सर्वांची आहे, ते तुम्ही मान्य करावे सर्वांनी.
नक्कीच या ठिकाणी या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे का आपल्या महावितरण कंपनी ही दिवसा लाईट द्यावी, कारण तसं पाहायला गेलं तर लाईट ही शेतीच्या वीज पंपासाठी बऱ्याच वेळा संध्याकाळी दिली जाते, मात्र तसं न करता हे दिवसा क लाईट द्यावी. निवडणुकीच्या काळामध्ये नेत्यांनी अशा प्रकारे आश्वासन दिली का बिबट्याच्या प्रादुर बिबट्याचा जो काही प्रश्न आहे त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी शेतकऱ्यांना दिवसा लाईट दिली पाहिजे, पण मात्र निवडणूक संपल्यानंतर तसं काही झालं नाही. शेतकऱ्याकडून मात्र नेत्यांनी दिलेल्या शब्दाचं काय झालं किंवा आज त्यांना जाब विचारण्यात आहे. आपल्यासोबत अजून आणखीन एक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणूया काय परिस्थिती आहे साहेब या ठिकाणी. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव अरुण शिवाजी लोंढे. आता माझ्याच शेतात रोटर चालू होता आणि माझ्या मुलांनीच तो व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि इथून मागे रात्रीचे बिबटे दिसायचे तर काय वाटत नव्हतं, पण आता भर दिवसा निडरपणे बिबटे फिरताना दिसतात, त्यामुळं कुठंतरी मनात एक शंका येते ना का बुवा आता आपण आण्याच्या ठिकाणी सुद्धा पाहिलं तिथे एका शेतकऱ्यावर भर दुपारी हल्ला झालेला आहे आणि सेम परिस्थिती आपल्या इथे पण झालेली आहे. जर घरातल्या कर्ता पुरुषाला जर असं काय झालं तर त्या कुटुंबावर किती मोठी जबरदस्त हानी पोचू शकते, याचा विचार करून वन खात्याने कुठंतरी याचा विचार करून पिंजरे वगैरे लावून त्या बिबट्यांचा बंदोबस्त करावा. कारण आम्ही जेव्हापासून ऊस लावला आहे तेव्हापासून रात्रीचे दिसायचे, पण त्याचं काय एवढं वाटत नव्हतं, कारण आम्ही मॉबने यायचं किंवा दोन चार जण मिळून यायचं. आता दिवसा असल्यावर माणूस साधारणपणे एकटाच येतो ना, कारण प्रत्येकाला कामं असतात, कोण काय प्रत्येकाबरोबर यायला मोकळं नसतं. आणि त्याच्यामुळं लाईटीची पण ज्या पद्धतीने ना समजा दिवसा जर लाईट दिली तर त्याचा अजून एक फायदा होईल, शेतकरी भर दिवसा त्याला दिसू तरी शकतं कमीत कमी बिबट्या कुठून येतोय काय होतंय. मग अशा पद्धतीने त्याचा काहीतरी विचार करून वन खात्याने याचा बंदोबस्त करावा ही वन खात्याला विनंती.
नक्कीच या ठिकाणच्या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की वन खात्याने या सर्व बिबट्याचा बंदोबस्त करावा, महावितरणे याबाबत दिवसा लाईट द्यावी. मात्र हे सगळं होत असतानाही जरी व्हिडिओ शूट करता करत असताना तो बिबट्या कॅमेऱ्यात कैद झाला असला तरी ही बाब ही या ठिकाणच्या लोकांसाठी नवीन नाही. अशा हे बिबटे हे या ठिकाणी वारंवार फिरताना दिसत आहे. या ठिकाणी असणाऱ्या शेळ्या असतील किंवा जनावरे असतील, वासरे असतील, यावरती बिबट्यांनी हल्ले केलेले आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं आहे. मात्र यावरती आता तोडगा निघणं फार गरजेचं आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.